काश्मीरा मेडिकलमध्ये मध्यरात्री चोरी. मूर्तिजापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मागे असलेल्या कॉम्प्लेक्समधील काश्मीरा मेडिकलमध्ये रात्री 1:30 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी 10 ते 15 हजार रुपयांची साहित्यासह चोरी केली आहे. काश्मीर मेडिकल येथील शेख गुड्डू शेख खलील नेहमीप्रमाणे आपला मेडिकल रात्री 10 वाजता बंद करून घरी गेले, परंतु 20 मार्च रात्री 1:30 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून मेडिकलच्या आतमध्ये प्रवेश केला. मोठ्या राजाने लॉक तोडून पाऊण तास त्या अज्ञात चोरट्यांनी संपूर्ण मेडिकल याची तपासणी केली. मेडिकलमध्ये असलेले दानपेटीमधून रोख रक्कम व एका मोबाईल व इतर साहित्य लंपास केले आहे. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेडकर यांनी घटनास्थळावर भेट दिली. अज्ञात चोरट्यांनी चोरी करताना येथील असलेल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. येथील परिसरातील नागरिकांनी काश्मीर मेडिकलवर चोरी झाल्याची माहिती मिळताच गर्दी केली होती. सीसीटीव्हीमध्ये काय झाले, अज्ञात चोरट्याचा तपास पोलिसांनी त्वरित करतील अशी अपेक्षा सुद्धा अनेकांनी व्यक्त केली आहे. मध्यरात्री मेडिकलमध्ये घुसून चोरी करणारा चोरटा नागपूर येथे पोलिसांच्या ताब्यात आला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. INDIA NEWS R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.